जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP take मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच लोक जे आहेत नवीन यूट्यूबर्स हा thumbnail किंवा व्हिडिओचं टायटल बघितल्यानंतर एकदम खुश झाले असणार आहेत. कारण मित्रांनो, यूट्यूब जे नवीन यूट्यूबर्स असतात यूट्यूबवरती काम करणारे, त्यांना सगळ्यात जास्त जर टेन्शन कशाचं असेल तर ते thumbnailचं असतं. कारण त्यांना thumbnail नीट बनवताच येत नाही सुरुवातीला. मित्रांनो, तुम्हालाच नाही, मी पण जेव्हा नवीन होतो तेव्हा मला देखील thumbnail नीट बनवता येत नव्हते. कारण यूट्यूबरच्या लाईफमध्ये thumbnail खूप इम्पॉर्टंट असतो. कारण thumbnail हा यूट्यूबवरती सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओवरती तुमच्या ऑडियन्स जे येतं ते thumbnailला बघूनच येतं. सो मित्रांनो, thumbnail जितका तुमचा अट्रॅक्टिव्ह असेल तितकं तुमच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येणार आहेत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला thumbnailच नीट बनवता आला नाही तर तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणारच नाहीत. सो मित्रांनो, thumbnail आपण जे आहे ते AIच्या मदतीने फक्त 5 मिनिटांमध्ये बनवू शकतो आणि एकदम अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे का, तर हा thumbnail तुम्ही तुमच्या यूट्यूबच्या व्हिडिओला लावल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कॉपीराईट येण्याची शक्यता अजिबात नाही. कारण तुम्ही जर मित्रांनो एखादा फोटो वगैरे गुगलवरून घेतला असेल आणि thumbnailवरती टाकला असेल तर तुमच्या मनात भीती राहते की मला कॉपीराईट वगैरे येईल का. पण मित्रांनो, जर तुम्ही AI वरून thumbnail बनवला तर अजिबात तुम्हाला कॉपीराईट येणार नाही. कारण बघा, AI जो आहे तो स्वतः युनिक प्रकारचे जे आहे ते इमेजेस तुम्हाला प्रत्येक वेळी डिफरंट डिफरंट बनवून देत असतो, त्यामुळे एकसारखे इमेजेस होणं पॉसिबल नाही. सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघितल्यानंतर तुम्ही शिकणार आहात की फक्त 5 मिनिटांमध्ये आपण आपल्या यूट्यूब व्हिडिओसाठी मोबाईल फोनवरून AIच्या मदतीने thumbnail कशा प्रकारे बनवू शकतो. व्हिडिओ मित्रांनो एकदम इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओला लाईक सगळ्यांनी नक्की करा, कारण मित्रांनो असे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त रिसर्च करावे लागते. मित्रांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय, तर लाईक आणि कमेंट सगळ्यांनी नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मी जे आहे ते माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहे आणि आपल्याला आज दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत. पहिलं आहे ChatGPT आणि दुसरं आहे गुगल जेमिनाय. मित्रांनो, गुगल जेमिनायवरती जे आहे ते तुम्ही एकदम युनिक आणि अट्रॅक्टिव्ह इमेजेस जे आहे ते जनरेट करू शकता. सो आपण जेमिनायचा पण यूज करणार आहे. तुम्ही फक्त ChatGPTवरून देखील बनवू शकता, पण आपल्याला कसं आहे थोडासा टाइम द्यायचा आहे. तर ठीक आहे, जास्त वेळ नको आपण बोलण्यात घालवायला. ChatGPT आपण ओपन करून घेऊया. ChatGPT open केल्यानंतर तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओज बनवत असाल त्या कॅटेगरीचा तुम्ही thumbnail बनवू शकता. आता मी नेहमीप्रमाणे जे रेग्युलर एक्झाम्पल घेतो तेच रेग्युलर एक्झाम्पल घेणार आहे, ते म्हणजे रेसिपी चॅनलचं. आणि रेसिपी चॅनलवरती आपण म्हणजे तुम्ही तुमच्या कुठल्याही कॅटेगरीवरती व्हिडिओज बनवत असाल तुम्ही अशा प्रकारचे thumbnail बनवू शकता. तुमच्या चॅनलनुसार तुम्ही यात सेटिंग चेंज करायचे आहेत. ओके, सेटिंग म्हणजे फक्त शब्द इकडचे तिकडे करायचे आहेत. सगळ्यात पहिला आपण ChatGPTमध्ये आल्यानंतर एक छोटासा प्रॉम्प्ट द्यायचा आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे माहिती असेल नसेल पण ChatGPTमध्ये आल्यानंतर लॉग इन करा आणि तुम्ही कुठल्याही इंग्लिश लिहा किंवा मराठी लिहा, कुठलीही भाषा AIला समजते. त्यामुळे इथं बघा मी कसं टाईप करतोय, भाऊ मी एक चॅनल बनवला आहे, त्यावरती रेसिपी व्हिडिओज टाकतो, तर आज मी वांग्याची भाजी कशी बनवायची याचा व्हिडिओ बनवला आहे, तर त्यासाठी मला एकदम ॲट्रॅक्टिव्ह किंवा तुम्ही मराठीत आकर्षित लिहिलं तरी चालेल, ॲट्रॅक्टिव्ह thumbnail हवा आहे. त्यावरती मराठीमध्ये टेक्स्ट पण लिहा. आता हे टेक्स्ट जे तुम्ही मराठीत लिहिणार आहात ते मराठीमध्ये टाईप करा, म्हणजे एकदम बरोबर स्पेलिंग वगैरे अक्षर येतील. वांग्याची भाजी हे हायलाईट आणि बोल्ड ठेवा. वांग्याची भाजी मराठी रेसिपी आपण टाकूया. मराठी रेसिपी हा टेक्स्ट लहान लिहा, मला प्रॉम्प्ट द्या. हे मी सिम्पली टाईप केलेलं आहे आणि सेंड केलेलं आहे. आता हे सेंड केल्यानंतर आपल्याला इमेज बनवून दिलेलं आहे, पण आपल्याला इमेज नको आहे. ठीक आहे, आपण आता इमेज कसा येतोय ते पण बघूया. आणि आता आपण अजून एक गोष्ट सांगायची राहिली, रिझोल्युशन आपल्याला सांगायचं thumbnailचं, कारण thumbnailचं रिझोल्युशन आपलं जे आहे ते 1280 पिक्सल गुणिले 720 असं असते, म्हणजे 16:9 रेशो. सो इथं तुम्ही एडिट देखील करू शकता, एडिट मेसेजमध्ये जाऊन, आणि यासाठी मला प्रॉम्प्ट द्या. इथं त्याच्यावरती आपण लिहूया रिझोल्युशन 1280 पिक्सल, एक्स लिहा, एक्स लिहिलं तरी चालेल, गुणिले लिहिलं तरी चालेल, ते ओळखेल. पिक्सल रेझोल्युशन ठेवा. ओके, हे सेंड केलं मी. आता परत एकदा जे आहे ते म्हणजे रिपीट जे आहे ते क्रिएटिंग इमेज पडलेलं आहे, पण आपल्याला प्रॉम्प्ट पाहिजे. तर इथं आपण थोडंसं हे बंद करू आणि इथं लिहूया प्रॉम्प्ट हवा, इमेज नको. ओके, प्रॉम्प्ट हवा, इमेज नको हे लिहिलेलं आहे आपण. सो बघूया. ओके भाऊ, खाली प्रॉम्प्ट देतो, इमेज नाही. हा प्रॉम्प्ट तुम्ही सांगितलेला आहे जेमिनायवरती वगैरे करा. तर इथं हा प्रॉम्प्ट आलेला आहे, तुम्हाला टेक्स्टमध्ये येईल. तर हा इथं जो आहे तो असा एकदम युनिक आलेला आहे. तर ठीक आहे, हे टेक्स्टच आहे, इथून कॉपी करू आपण. आणि आता जायचं आहे आपल्याला जेमिनायच्या वेबसाईटवरती. आता जेमिनायच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं क्रिएट इमेज नावाचं ऑप्शन दिसेल. त्याआधी तुम्ही तुमच्या जीमेल IDवरून लॉग इन करून घ्या. जो जीमेल ID किंवा ईमेल ID तुमचा जो असेल तो यूट्यूब चॅनलला लिंक नसावा, आणि कुठेही तुम्ही थर्ड पार्टीला जिथं ईमेल ID देत असाल तिथे यूट्यूब चॅनलचा ईमेल ID कुठेही देऊ नका, जेणेकरून तुमचा चॅनल हॅक होणार नाही. क्रिएट इमेजवरती क्लिक करा. इथं खाली जर तुम्ही बघितले तर तुम्हाला जे आहे ते फास्ट नावाचं ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करा. थिंकिंग आणि प्रो आहे तर प्रो करा, म्हणजे थोडासा लेट होईल पण एकदम अट्रॅक्टिव्ह होईल. आणि इथं हा जस्ट प्रॉम्प्ट पेस्ट करा आणि सेंड करून द्या. यानंतर मित्रांनो सेंड केल्यानंतर आपल्याला थोडासा एक 15 ते 20 सेकंद किंवा जास्तीत जास्त 30-40 सेकंदाचा टाइम जातो आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते इमेजेस क्रिएट होतो. आणि मित्रांनो हा इमेजेस जो आहे तो तुम्ही नंतर मॉडिफाय पण करू शकता, कारण पहिल्याच ट्रायमध्ये परफेक्ट येईल असं पण नाही, थोडा वेगळा येऊ शकतो. तर बघू शकता इथं एकदम अट्रॅक्टिव्ह असं आलेलं आहे, वांग्याची भाजी, एकदम बोल्ड टेक्स्ट दिलेला आहे आणि मराठी रेसिपी खाली. ठीक आहे, तर एकदम असा युनिक तुम्ही इमेज बनवू शकता. आता याला आपण काय करू, इथून सेव्ह करू. सेव्ह केल्यानंतर काय करायचं, थोडंसं बॅक जातं. आता डाउनलोडिंग फुल साईज म्हणते, म्हणजे एकदम HD मध्ये होते. आणि इथं थोडंसं जावा एडिटमध्ये, जो आपण प्रॉम्प्ट दिलेला आहे त्याला, आणि इथं आणखीन तुम्हाला काही चेंजेस पाहिजे असेल. आता समजा वरती वांग्याची भाजी जे लिहिलं होतं ते व्हाईट कलरमध्ये आहे आणि खाली येलो कलर आहे. तर समजा इथं वांग्याची भाजी जी आहे तर समजा तुम्ही असं लिहू शकता, आपल्याला पिवळ्या कलरमध्ये जर वरती टेक्स्ट पाहिजे असेल, येलो ग्रॅडियंट टाका, म्हणजे डार्क वगैरे येईल, ग्रॅडियंट कलर. आणि खाली मराठी रेसिपी जी आहे इथं तुम्ही टाकू शकताय ब्ल्यू कलर, ब्ल्यू कलर. ठीक आहे, असं थोडंसं चेंज करून बघा. तुम्ही थोडंफार चेंजेस केल्यानंतर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकताय. आता ह्यात थोडंसं वांग्याची भाजी जी होती ती थोडीशी छोट्या बाउलमध्ये होती, तर तुम्ही मोठ्या प्लेटमध्ये दाखवा असं टाकू शकताय. आणि यात मराठीमध्ये जरी तुम्ही सांगितलं तरीसुद्धा समजतं AIला, त्यामुळे मराठीत जरी प्रॉम्प्ट दिला तरी चालेल. Create an ultra attractive image thumbnail आहे. तुम्हाला जर इथं घेत नसेल, ॲक्सेप्ट करत नसेल तर तुम्ही ChatGPTमध्ये मराठीत टाका तसं आणि ते तुम्हाला बनवून देईल. आता इथं बघा एकदम युनिक आणि ग्रॅडियंट टाकल्यामुळे बघा वरती येलो कलर आणि खाली ऑरेंज टाईप, थोडासा डार्क शॅडो टाईप कलर, वांग्याची भाजी. आणि टेक्स्ट पण तुम्ही बघू शकताय मित्रांनो, अजिबात म्हणजे कुठे शब्द चुकलेले नाहीत. आणि तो वांग्याची भाजी मराठी रेसिपी खाली निळ्या कलरमध्ये टाकलेला आहे. किती अट्रॅक्टिव्ह thumbnail दिसतोय बघा मित्रांनो, बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटते, अशा प्रकारची रेसिपी दाखवलेली आहे. आणि सेम तुम्ही अशा प्रकारे करू शकताय thumbnail. एक्झाम्पलसाठी जर तुम्हाला दाखवलं मी तर यात तुम्ही वेगवेगळ्या गाजराचा हलवा वगैरे असं जरी टाकलं ChatGPTला तो तुम्हाला प्रॉम्प्ट देईल, तो तुम्ही इथं टाका. आपण एका सेकंदात जे आहे ते इथं चेंज करून तुम्हाला दाखवतो मी. इथं खाली फक्त टाका मला सेम टाईपमध्ये गाजराच्या हलव्याची रेसिपी साठी प्रॉम्प्ट द्या. म्हणजे एका दिवशी तुम्ही भरपूर असे बनवू शकताय इमेजेस. म्हणजे एका दिवसात बघा ना तुम्ही आठवड्याचे आरामातशीर तुमच्या रेसिपी असतील त्याचे thumbnail तुम्ही जनरेट करू शकता. आता इथं बघा तुम्हाला हे सेम स्टाईलमध्ये गाजराच्या हलव्याची रेसिपी thumbnailसाठी देतो. आता या त्यांनी बघा मनाने सगळं चेंज केलं. वांग्याची भाजी जे टेक्स्ट होतं तिथं त्याने वेगळं जे आहे ते गाजराचा हलवा वगैरे टाकला असेल. परत मी इथं हा प्रॉम्प्ट पेस्ट करतो आता कॉपी केलेला, आणि इथं गाजराचा हलवा इथं आपण टाकलेला ते टाकूया, येलो ग्रॅडियंट कलर.
आणि खाली काय टाकूया, ब्ल्यू कलर. ब्ल्यूच्या ऐवजी आपण व्हाईट पण टाकू शकतो, व्हाईट कलर. ओके, जस्ट इतकं टाकून मी पेस्ट केलं आणि आता एकदम आता हे ट्रेन झालं आपलं जेमिनाय. आता आणखीन फास्टमध्ये आपल्याला रिझल्ट बघायला भेटेल. सो अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जनरेट करू शकताय. आणि मित्रांनो तुम्हाला देखील यूट्यूबवरती चांगल्या पद्धतीने करिअर करायचं असेल, हा इमेजेस लोड होईपर्यंत सांगतो आपल्या कोर्सबद्दल, कारण आपण बनवलेला आहे मराठीमधला सगळ्यात पहिला बेस्ट यूट्यूबचा कोर्स, ज्याच्या मदतीने भरपूर स्टुडंट जे आहेत ते आत्तापर्यंत चॅनल मॉनिटाईज त्यांचा झालेला आहे. आणि मित्रांनो त्या कोर्समध्ये इतकं भारी नॉलेज आहे, ह्यासारखे AIचा देखील वापर कसा करायचा सगळं आपण त्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे आणि मराठीतून कोर्स आहे. सो मित्रांनो कोर्स नक्की घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे. सोबतच तुम्हाला काही शंका असतील तरी देखील मला तुम्ही व्हॉट्सअपवरती विचारू शकताय. ओके, मला पर्सनली व्हॉट्सअपवरती विचारून तुम्ही ॲन्सर त्याचं घेऊ शकताय. अशा प्रकारे संपूर्ण नॉलेज आपण त्या कोर्समध्ये दिलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती सगळ्यांनी मेसेज करा ज्यांना कोर्स घ्यायचा असेल त्यांनी. अगदी कमी किमतीमध्ये हा कोर्स आहे, सो सगळ्यांनी नक्की घ्या आणि एक सक्सेसफुल यूट्यूबर नक्की बना. तर मित्रांनो बघू शकताय आपला इमेज जो आहे तो देखील तयार झालेला आहे, गाजराचा हलवा मराठी रेसिपी. आपण मराठी रेसिपीच्या समोर व्हाईट टेक्स्ट दिला होता आणि बघू शकताय तुम्ही इतक्या जबरदस्त प्रकारचा thumbnail तुम्ही स्वतःसुद्धा बनवू शकत नाही, इतका जबरदस्त आपल्याला बनवून दिलेला आहे. आणि आता येलो कलर तुम्ही जर थीम ठेवली असेल तुमच्या चॅनलची तर सेम आप तुम्ही येलो कलरचा टेक्स्ट आणि खाली मराठीमध्ये असं जर टाकलं तर निश्चितच जे आहे तुमचा जो thumbnail आहे तो अट्रॅक्टिव्ह बनणार आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की तुम्ही AIच्या मदतीने अगदी 5 मिनिटांमध्ये तुमच्या चॅनलसाठी वेगवेगळे थंबनेल्स कशा प्रकारे बनवू शकता. मित्रांनो समजलं असेल तर या व्हिडिओला लाईक करून कमेंट्स नक्की करा आणि तुम्हाला आणखीन कुठले व्हिडिओज बघायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.